In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
कल्याण येथील तिसगाव गावातून जरीमरी आईची दरवर्षी लोणावळा येथील आई एकविरा देवस्थान पालखी निघते. या पालखीचे हे बारावं वर्ष असून यावर्षी या पालखीत जात धर्म विसरून एकत्र येण्याचं उत्तम उदाहरण वांगणी येथील गोरेगाव येथे पाहायला मिळाले आहे. दरवर्षीप्रमाणे कल्याण येथील महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी तिसगाव आई जरीमरी देवस्थान ते लोणावळ्यातील कार्ला येथील श्री क्षेत्र आई एकविरा देवस्थानपर्यंत निघते. अडीच हजारपेक्षा जास्त भक्त या पालखीत सहभागी होतात. या पालखीचे हे बारावे वर्ष असून आज या पालखीचा पहिला दिवस असून वांगणी येथील गोरेगाव गावातील स्थानिक मुस्लिम बांधवांनी पालखीतील भक्तांच्या राहण्यासाठी आणि खाण्यापिण्याची सोय केली असून जात धर्म विसरून सर्व धर्म एकत्र येण्याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालं असून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये एक प्रेमाचं नातं पाहायला मिळालं आहे.
आज आपल्या पालखीला बारा वर्षे पूर्ण होत आहेत. जसे तसंच बघायला गेलं तर एक तप, तर यावर्षी गोरेगावचे आपले जे मुसलमान बंधू आहेत सर्व, त्यांनी आपल्या पालखीसाठी खूप व्यवस्था केली. इथे नाश्त्यापासून, थंड्यापासून, पाण्यापासून सर्व गोष्टींची, आम्हाला राहण्याची सुद्धा व्यवस्था केली. तर मी गोरेगावचे जे आपले मुसलमान भाऊ आहेत त्यांचा मनापासून आभार मानतो.
असरार अब्दुल रजाक बुबेरे, उपसरपंच, ग्रामपंचायत गोरेगाव. आज अ, तिसगाव इथून जी महाराष्ट्राची सर्वात मोठी पालखी आमच्या गावावरून जात आहे, तिचा आम्ही स ग्रामस्थ गोरेगाव यांच्या वतीने व ग्रामपंचायत गोरेगावच्या वतीने इथे पाण्याचा व सरबतचं आयोजन केला होता आणि याने राहण्यासाठी इथे ग्राउंडची व्यवस्था केलेली आहे यांना. आणि ही सर्वात मोठी पालखी अशी पंचवीसशे लोकांची, जवळपास पंचवीसशे लोक पण आहे या गाडीत, या म- पालखीमध्ये जाणारी भाविक पंचवीसशे पर्यंत भाविक आहे त्या पालखीमध्ये. म्हणजे मला वाटतं ही सर्वात मोठी पालखी आहे महाराष्ट्राची असं मला वाटतं. आणि इथे स्वागत केलं आहे, पण प्रत्येक करत राहू असं.